बोदवड तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाची तुफान बॅटिंग. बोदवड तालुक्यात व शहरात आज अचानक आलेल्या अवकाळी वादळी वाऱ्यासह पावसामुळे घरांची पडझड झाली. उभे असलेलं शेतातील पीक सुद्धा जमीनदोस्त झालंय. बोदवड शहरासह तालुक्यात वादळी वारा पावसामुळे लाखोंचं नुकसान झालंय. घरांची पडझड झाली. मका, ज्वारी, केळीसह लाखोंचं नुकसान झालंय. तालुक्यातील मुक्ताळ येथे शिवारात पिकांचं व घरांचं मोठं नुकसान झालंय.
घरात म्हणून तसं पाणी तुम्ही डायरेक्ट घरात जाऊ बी वाटत नाही मला. पुरे घरच्या दारचे पुरे पत्र उडून गेले.
सगळं तेच झालं भाऊ. आमची बी हेच बोंब झाली.
हा, येते पैसे द्यायला येते ना. मरून जाते तर येते तरी मला मागायले.
तो पंखा फुंका टीव्ही फावी काय असेल मिक्सर फक्त सगळं सत्यानाश तुमच्या पुरं.
संध्याकाळी रांधून खायला नाही काही आम्हाला घरामध्ये.
ये इकडे. या घरात ये. मग बाहेर ये. आता आपण असं उभं राहून
समोरून.
हा, ये.
इंग्रजातच लिहिले.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.